प्रफुल्लित केंद्र आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा. फुलेवाडी येथे विजेत्या विद्यार्थ्यांचा थाटात गौरव. सर्वज्ञा पेडणेकर प्रथम, श्लोक पाटील द्वितीय, सिद्धिका पटेल तृतीय.
कोल्हापूरच्या फुलेवाडी येथील माने सांस्कृतिक भवन इथं प्रफुल्लित केंद्र आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा दिमाखात पार पडला. टाळ्यांचा कडकडाट, विजेत्या विद्यार्थ्यांचे आनंदी चेहरे आणि पालकांच्या डोळ्यातील अभिमान या सगळ्यामुळे कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस होत्या. यावेळी क्रीडा अधिकारी लक्ष्मण पवार, माजी गटशिक्षण अधिकारी नानासाहेब चव्हाण आणि तरुण उद्योजक वैभव पाटील यांच्या उपस्थितीने सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं. दीपप्रज्वलन आणि वृक्षवंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. PM Shri विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर करून पाहुण्यांचे स्वागत केलं. विद्या शिरस यांनी मनोगतात सांगितलं की, मैदानावर खेळताना जसा आत्मविश्वास लागतो, त्याहून अधिक आत्मविश्वास व्यासपीठावर बोलताना आवश्यक असतो. प्रफुल्लित केंद्राने विद्यार्थ्यांना विचार मांडण्याचं दिलेलं व्यासपीठ हीच त्यांच्या यशाची पहिली पायरी आहे. संस्थेचे संस्थापक आणि विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी प्रास्ताविकातून संस्थेच्या कार्याचा उद्देश स्पष्ट केला. सोहळ्यात वैभव पाटील यांनी पडद्यामागे काम करणाऱ्या सदस्यांना 1 ग्रॅम गोल्डन पेन देऊन सन्मानित केलं. तसंच अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. स्पर्धेत PM Shri Mahatma Phule विद्यालयाच्या सर्वज्ञा रोहन पेडणेकर हिनं प्रथम क्रमांक पटकावला. श्री सिद्धेश्वर प्रासादिक विद्यालयाच्या श्लोक सागर पाटीलने द्वितीय, तर त्याच विद्यालयाच्या सिद्धिका अमीर पटेलने तृतीय क्रमांक मिळवला. इंदुमती जाधव विद्यालयाच्या माही अतुल जाधव हिला उत्तेजनार्थ, तर प्रेरणा बालक मंदिरच्या समृद्धी जाधव हिला विशेष प्रोत्साहन पुरस्कार मिळाला. सर्व विजेत्यांना आकर्षक ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देण्यात आलं, तर सर्व स्पर्धकांना पदक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन आणि सूत्रसंचालन रेश्मा कातकर यांनी केलं. पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येतील उपस्थितीमुळे सोहळ्याची शोभा अधिक वाढली. या उपक्रमाने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत झाला आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या प्रफुल्लित केंद्राच्या कार्याला मोठी पोचपावती मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.